नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय थोडं तुझं थोडं माझंचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे गीता वहिनी तेजससाठी डबा घेऊन आली आहे आणि डबा देताना ती नंतर पुरणपोळीचा डबा पण देते आणि ह्याच्यात स्पेशल आहे म्हणते, जेवण झाल्यानंतर स्वीट खावा, तर तुम्ही खुश आहात ना, काय आहे उद्या असं म्हणून इथे बोलत असतात दोघंजणं की उद्या काहीतरी कार्यक्रम आहे. तर लगेच इथे तेजसची आई येते आणि म्हणते, अरे उद्या बघण्याचा कार्यक्रम आहे, असं काय करतोस, तू तयार आहेस ना बघण्याच्या कार्यक्रमाला? तर आता इकडे मोठा परत गोंधळ बरं का. तेजस म्हणतो, अरे म्हणजे रणजितनं बहुतेक मानसीला सांगितलंय वाटतं रणजितरावांनी की त्यांच्या बघण्यात ते उद्या बघायला येणार आहेत किंवा बोलायला येणार आहेत ते, आणि मानसीने घरात सांगितलंय वाटतं, ह्यांना कळलंय वाटतं मानसी आणि म्हणजे रणजित मानसीला बघायला येणार आहे ते, असं म्हणून इथे तेजस खुश होतोय की कळतं, हो हो मी तर एकदम खुश आहे, मला तर कधीपासून हेच हवं होतं. तर काय ह्या दोघीजणी एकमेकींकडे बघत असतात आणि गीता म्हणत असते की तुम्ही सांगितलं नाही तो कधी. तर तेजस म्हणतो आपला कधी तसा विषयच झाला नाही ना, म्हणून मी काही सांगितलं नाही, पण तुम्ही करताय ते खरंच खूप चांगलं करताय असं म्हणून तो इथे सांगत असतो. या दोघींना वाटतंय तेजस स्वतःबद्दल बोलतोय आणि तेजसला वाटतंय की मानसींबद्दल चालू आहे, तर मीच मानसींना पण आवडेल असं तो म्हणतो एकदम, आणि त्यांच्यामुळेच कळलं मला पण असं म्हणून तो इथे सांगतो. तर या दोघी पण म्हणतात मिस मानसी ह्या काय प्रकार आहे असं गीता विचारते आईला. ताई म्हणते तिच्याशीच बोललाय हा, तिनेच ती काय त्याच्या मनात काय आहे ते आपल्याला सांगितलंय, आपल्याशी बोलायला कबूल नव्हता पण तिच्याशी बोलला असं म्हणून ते बोलणं चालू असतं. आबा पण येते तिकडनं आणि उद्या काय काय तयारी करायची वगैरे इथं विषय चालू असतो आणि कुठे बघायचा कार्यक्रम करायचा, तर आपण बाहेर करूया बघायचा कार्यक्रम, कारण ते तेजसला घरात येऊ देणार नाही आहे, तर आपण बाहेर इथे अंगणात करूया. तेजस म्हणतो ते काय तुळशीचं लग्न आहे का अंगणात बघण्याचा कार्यक्रम करायला, आपण खोलीत करूया. तर तेजसची आई म्हणते की खोलीत नको, खोलीत जागा लहान होईल, आपण बाहेरच इथे कार्यक्रम करूया आणि बाकीची सगळी मदत करायला तयारी करायला सूरज आणि दिनेश आहेत, करतील ते आपल्याला मदत असं म्हणून ते बाकीचे सगळे तयार होतात. आणि गायत्री वहिनींचं काय म्हणजे तेजस विचारतो कैदाशिणीचं काय, तर कैदाशीण असं म्हटल्यानंतर गीता हसायला लागते आणि मग इथे आबा म्हणते की त्याची ती एवढंच काय ती ऑफिसला गेल्यावर करूया ना आपण. आता तेजस म्हणतो हां मेंदू तुझा एवढा म्हणजे तू दिसतेस छोटी पण मेंदू तुझा भरपूर काम करतो हां असं म्हणतो आणि तेजस इथे खुश झालाय बरं का. आणि तो इथे विचार करतोय की मिस मानसींनी किती सगळ्यांना लळा लावलाय, किती आपलेपणा लावलाय आणि इथे या घरात त्यांच्या बघण्याचा कार्यक्रम होणार आहे, मस्तच आहे असं तो इथे मनातनं खुश असतो. तर इकडे संपतरावांच्या फोटोसमोर मानसी उभी आहे आणि तिथे मंगळसूत्र हातात घेते. मंगळसूत्र हातात घेतल्यानंतर तिला ते सगळं आठवतंय की डोळे बंद केल्यानंतर तिला आठवतंय इथे की कसं ती प्रेमाची कबुली म्हणजे ती द्यायला जाणार होती, आईनं तिला कसं समजावलं होतं, आईने कसं सांगितलं होतं की मी वचनातून तुला या मुक्त करते, की बाबांनी जे काही वचन दिलं आहे त्या वचनातून मी त्यांची बायको म्हणून तुला मुक्त करते, तू तुझा निर्णय घ्यायला इथे मोकळी आहेस. आणि मग नंतर तेजसला इथे ती प्रपोज करायला जात होते किंवा सांगायला जात होती माझं तुमच्यावर असं ती जेव्हा म्हणते.
आणि त्याच्यानंतर तिच्याच मनात आलेला विचार की गार्गी आणि तेजसची जोडी छान दिसतीये, तेजसनं ऑलरेडी गार्गीला पसंत केलं आहे आणि असं सगळं असताना तू परत त्यांना मागणी घालणार आहेस लग्नाची, असं तिचंच मन तिला जे काही विचारत असतं, हे जे काही घडलेले क्षण असतात ते सगळे इथे तिला आठवत आहेत आणि ती पुन्हा इथे डिस्टर्ब होतीये. आता बघूया या गैरसमजाचं नेमकं काय होणार आहे, कारण आजच्या भागामध्ये पाहुणे तेजसला बघायला येणार आहेत एवढं मात्र तेजसला कळतंय आणि कसं कळतंय त्याच्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहावा लागेल. तर इकडे आई देवासमोर बसल्या, देवाची प्रार्थना करतायत, पूजा करतायत आणि म्हणतायत माझ्या घरामध्ये सुख येऊ दे, जे काही तेजससाठी मी निर्णय घेतलाय तो योग्य असू दे आणि तू आमच्या पाठीशी उभा राहा असं तो त्या देवाला सांगतात. तोपर्यंत इथे गायत्री येते आणि म्हणते की देवाकडे तुमचं सुख मागून घेताय, पण मी या घरात असेपर्यंत तुम्हाला कधीच सुख मिळणार नाही आणि कधीच चांगलं होणार नाही असं म्हणून तिथे सांगून जाते. परत तिथे आई देवाची प्रार्थना करतात आणि ती निघून गेल्यानंतर घंटा वगैरे वाजवून नमस्कार करतात आणि पाठीशी राहा असं सांगतात. तोपर्यंत आभा इकडे दिनेशला आणि सूरजला घेऊन येते आणि मग आई त्या दोघांना सांगतात की आज आपल्या घरात तेजसला मुलगी बघण्याचा कार्यक्रम करायचा आहे. आता तेजसला मुलगी बघण्याचा कार्यक्रम म्हटल्यावर दिनेश आणि सूरज दोघं पण शॉक होतात आणि काय असं म्हणतात आणि तेजस तयार झाला या सगळ्याला, तर का तू असं करतेस असं सगळं विचारल्यानंतर आई सांगतात की आज माझी इच्छा आहे किंवा माझ्या मनात असं आहे की जरा त्याच्यावर जबाबदारी पडली की तो स्थिरस्थावर होईल आणि म्हणून मी हा बघण्याचा कार्यक्रम ठरवला आहे आणि तेजस तयार आहे या सगळ्या गोष्टीला. तर इकडे दोघं म्हणतात तेजस तयार आहे ना तर ठीक आहे, आणि मुलगी कोण असं विचारल्यानंतर आबा सांगते अरे मी तुला सांगितलं नव्हतं का ती माझी मैत्रीण परवा गणपतीत आपल्या घरी आली होती, ती मैत्रीण माझी गार्गी असं म्हटल्यानंतर सूरज ना गार्गीची ते छान नक्कल करून दाखवतो, म्हणजे ती कशी अशी डोळे खाली मान खाली घालून असं बोलत असते, ते दाखवल्यानंतर आबा त्याला फटका देते आणि मग इथे दिनेश म्हणतो की मी म्हणजे असं तू अचानक सांगितलंयस, खरं मला आता सुट्टी घ्यायला जमणार नाही अचानक, मी तुला बाकीची ते मदत थोडीफार करून जाईन. पण सूरज म्हणतो की मी आहे ना मदत करायला. तर दिनेश म्हणतो की आजच्या दिवशी मात्र पिऊन येऊ नकोस असं म्हणून खुणेनंच तो दाखवतो. दिनेश म्हणतो की मला एकदम अशी सुट्टी नाही घेता येणार, तू आधी सांगितलं असतंस तर मी बोललो असतो असं म्हटल्यानंतर दिनेश ठीक आहे, जे आई म्हणतात ठीक आहे. सूरज म्हणतो मी मदत करतो. आता बघूया नेमकी काय काय मदत करते आणि कसं सगळं अरेंज करता येते. तर इथे आई खुश झाल्यात की आता बघायचा कार्यक्रम तुम्ही ठरवलाय तर तो करून घ्या, मी लवकर यायचा प्रयत्न करतो असं म्हणून दिनेश इथे सांगतो. अगं खरं गायत्रीचं काय, तर ती ऑफिसला गेल्यानंतर करणार आहे. आणि मग त्याच्यानंतर दिनेशला इथे आठवतं ते दोन चमचे आहेत ना ते गायत्रीचे, त्या दोघांचं काय, तर आबा म्हणते मी त्याची सोय केली. आता बघा प्रेक्षकांना पुढे मजा मजा आहे बरं का. विनोदला इकडे सुयोग आणि गीता दोघं जण इथे फोन करतायत, म्हणजे गीता आणि सुयोगचं काहीतरी प्लॅनिंग आहे हे आबाचा आणि फोन करतात आणि म्हणतात की आम्हाला डिटेक्टिव्हची गरज आहे आणि तुमचे डोळे बटाट्यासारखे आहेत, तुम्ही सगळ्यांवर छान लक्ष ठेवता असं आम्हाला कळलं एकीकडून, तर तुम्ही ते डिटेक्टिव्हचं काम आमच्यासाठी कराल का असं म्हणून वगैरे त्याच्याशी बोलत असतात. तो म्हणतो अच्छा कोणी सांगितलं तुम्हाला, करेन ना डिटेक्टिव्हचं काम करेन.
बटाट्यासारखे दोरे, माझ्याकडे डोकं पण आहे आणि मी करेन काम, असं तो इथे सांगत असतो. आणि सुयोग पण इथे पार त्याची चेष्टा चेष्टा करत असतो की तुम्हाला आम्ही पैसे देऊ त्या कामाचे, तर किती पैसे मिळणार असं जेव्हा विनोद विचारतो तेव्हा 15,000 रुपये देऊ असं म्हणून तो सांगतो. एका दिवसात, एका म्हणजे पूर्ण महिन्याचे का असं विचारतो, तर तो म्हणतो की महिन्याचे नाही एका दिवसाचे हो असं म्हणून सांगितल्यानंतर इथे विनोद जो काही आहे तो खुळा एडाखुळा होतो. आणि इकडे गीता पण त्याला खुणे खुण्यानं सांगत असते सुयोगला आणि नंतर म्हणते की असिस्टंट पण घेऊन या तुमच्याबरोबर एखादा, म्हणजे त्याचे पण आम्ही पैसे जास्ती देऊ, 5,000 रुपये जास्तीचे देऊ. तुम्हाला माहिती म्हणजे कसं आहे, काम हे गोपनीय आहे त्यामुळे कोणाला सांगायचं नाही आहे आणि त्याच्यामुळे ना आम्ही इथे एवढी किंमत मोजतोय, तर तुम्ही असिस्टंट पण घेऊन यायलाच पाहिजे तुमच्याबरोबर असं सुयोग इथे सांगत असतो. आणि ही दोघं चेष्टा मस्करी फार छान करतायत बरं का त्याची. आणि तो पण लगेच स्वतःची स्तुती आणि पैसे मिळणार म्हटल्यानंतर तयार होतोय विनोद. आणि किती पैसे मिळणार आहेत तर एका दिवसाचे 15,000 आणि तुम्ही असिस्टंट घेऊन आलात ना तर त्याचे 5,000 एक्स्ट्रा देतो असं म्हणून सांगितल्यानंतर असिस्टंट कोण नाही माझ्याकडे असं तो म्हणत मागे वळत असतो. तोपर्यंत इकडे छाया केस विंचरते बाहेर, तर तो लगेच म्हणतो विनोद की आहे आहे माझ्याकडे एक असिस्टंट आहे, तिला असं वाटतंय की तिच्याकडे नुसता म्हणजे नुसतं डोकं म्हणजे केस नाही आहेत तर मेंदू पण आहे त्याच्यात विचार करायला, आणि आम्ही दोघं येतो, कुठे यायचं ते सांगा. तर तो असा काहीतरी पत्ता सांगतो की कुठल्या तरी रोडवर या, MB रोडवर इथे या आणि ना आयत्या बिळावर कोयत्याची काहीतरी अशी खूण आहे तिथं तुम्ही या. तर तो म्हणतो की ही अशी खूण, तर सुयोग म्हणतो की खूण वेगळी आहे मला माहिती आहे, पण एक कसं आहे गोपनीय काम आहे, सिक्रेट मिशन आहे, त्यामुळं खूण पण अशी सिक्रेटच आहे. तर मी तुम्हाला पत्ता इथे पाठवतो कुठल्या MG रोडवर तुम्ही इथे या आणि दोघं पण या, आणि येताना एका हातात टोमॅटो आणि एका हातात बल घेऊन या असं तो सांगतो. ह्या टोमॅटो आणि बलचं काल मला काही गणितच कळलं नाही, पण मजा करता येते इथे, त्यामुळं तसं त्यांनी इथे सांगितले. आणि फसला फसला असं म्हणून सुयोग आणि गीता दोघंजण इथे हसतायत. आणि मग गीता सांगते की आज तेजसला बघायला स्थळ येणार आहे, मुलगी येणार आहे आणि तेजस लग्नाला तयार झाला आहे. आणि नुसतं असं तेजसला बघायला स्थळ येणार आहे म्हटल्यावर सुयोग इथे हसायला लागतो आणि खूपच जोरात हसतो तो. आणि मग नंतर गीता म्हणते की अहो खरंच येणार आहे आणि मुलगी कोण, तर तुम्हाला माहिती आहे ती मुलगी असं गीता सांगते. तर सुयोगला आठवतं की मानसी त्याला भेटली होती आणि मानसीने कसं म्हणजे तेजसला तो सांगत होता की हिचा विचार कर वगैरे, हा ती मुलगी होय म्हणजे ती मुलगी. तर इथे मानसी असं म्हटल्यानंतर गीता म्हणते मानसी नाही हो, गार्गी, गार्गी देसाई तुम्हाला ज्युनियर होती, तुमच्या कॉलेजमध्ये होती. तर तेवढ्यात तो म्हणतो गार्गी तर मला आवडते, तेजस या सगळ्याला तयार झाला आहे असं तो एकदम पटकन म्हणतो. तर गीता सांगते इथे हो तेजस तयार झाला आहे, आता बघूया पुढे काय होतंय ते. तर इकडे बाहेर अंगणामध्ये सोफा आणून ठेवला आहे, खुर्च्या आणून ठेवतायत. तर तेजसला आता प्रश्न पडला आहे की किती मिस मानसींसाठी करतायत हे सगळं, किती त्यांची काळजी
करतायत, सोफे वगैरे आणून ठेवतायत बाहेर आणि कवर वगैरे सगळं छान छान नवीन नवीन घातलंय. मिस मानसींनी खूप लळा लावलाय हा असं म्हणून तो इथे त्यांचं कौतुक करत असतो. तो खाली टाकतो, हे इथे कोणी ठेवलं. तर आबा म्हणते की अरे.
म्हणजे मदत करू नको, तू आवर जा, तू असं
ह्या शर्टवर का उभा आहेस? तर तो म्हणतो की आहे की हा शर्ट चांगला, त्यात काय आहे? तर आबा म्हणते अरे तो शर्ट जुना आहे आणि तू तयार हो. तर तेजस म्हणतो मी का तयार व्हायचं आहे? तर इकडे बाकी सगळेजण म्हणतात अरे बघायचा कार्यक्रम तुझाच आहे ना, तूच रात्री किती खुश होतास की तुझं लग्न ठरणार आहे, तुला बघायला गार्गी म्हणजे स्थळ येणार आहे, ते तुझाच बघण्याचा कार्यक्रम आहे, त्यामुळे तू इथे तयार हो. तर आता तेजसला शॉक बसलाय, माझा बघण्याचा कार्यक्रम असं म्हणून तो प्रत्येकाकडे बघतोय. आता बघूया पुढे काय होतंय ते तो सांग.
जे मी तयार नाही आहे या लग्नाला वगैरे, नेमकं काय बघूया आता पुढे काय होतंय ते. तर इकडे रणजित ऑफिसमधून बाहेर पडलाय, काठी टेकत टेकत तो पुढे दार उघडायला जातो गाडीचं. तेवढ्यात रजनी येते, म्हणजेच त्याची दरवाजा उघडून देते. दोघं जण इथे गाडीत बसतात आणि रजनी सांगते की अरे चल पुढे, सांगते की चला जाऊया. तर तो ड्रायव्हरना थांबायला सांगतो रणजित आणि म्हणतो की आई आपण मिस मानसींशी बोलायला चाललोय, त्यांना मागणी घालायला चाललोय परत, आणि तुला माहिती आहे ना तेजसनी काय काल काय सांगितलंय ते. तर बाबा मला माहिती आहे तेजसनं काय सांगितले ते, मी माझ्या मागच्या वेळी ज्या काही चुका झाल्या आहेत त्या चुका मी त्यांच्याबद्दल माफी मागेन, तुझी इच्छा असेल ना तर अगदी त्यांचं पायाशी डोकं धरून म्हणजे पायाला डोकं टेकून माफी मागेन तिच्या आईची. आणि हे जे काही पुढे सगळं सामान घेतलंय मी ते लग्न मोडायला घेतलंय का? तर नाही ना, लग्न ठरवायलाच चाललो आहे आपण आणि मी तुझ्या म्हणण्यासारखं वागेन. आता तरी खुश आहेस ना तू? तुझं खुश, तू खुश तर मी खुश, तुझं सुख ते माझं सुख, असं म्हणून रजनी ते सांगते रणजितला आणि चला जाऊया असं म्हणून सांगतात तिथे ड्रायव्हरना. बघूया पुढे काय होतंय ते. आता कोण कोण नेमकं कुणाला बघायला येतं आणि कसा कार्यक्रम होतोय ते मजा मजा येणार आहे उद्या. तर इथे मान म्हणून तयारी करत असते बाहेर जाण्यासाठी. आई विचारते तिला की तू बाहेर चालली आहेस, कधी येणार आहेस, तर का चालली आहेस? तर मानसी सांगते की केकचं सामान आणायचं आहे म्हणून मी इथे निघून जाणार आहे. तर आई म्हणते की तेजसचा बघण्याचा कार्यक्रम झाल्यावर येणार आहेस का तू परत? तर मानसी सांगते की आई नको ना तो विषय. तर आई म्हणते
की तू या सगळ्या
प्रश्न आहेत जे काही चाललंय त्या सगळ्यांना सामोरं जा. तुझ्या मनात तेजसबद्दल, तेजसच्या घरच्यांबद्दल जे काही विचार आहेत त्याची सुरुवात कुठून झाली, तेजसच्या आणि तुझ्या नात्याची सुरुवात कुठून झाली, मैत्री कुठून झाली आणि आता तू त्याच्या प्रेमात पडतेस तर त्याचं पुढचं जे काही निर्णय आहे तर त्याला ठामपणाने सामोरे जा असं आई इथे सांगते आणि मैत्रीण म्हणून मी तुझ्याशी बोलते असं इथे सांगते तिला. तर इथे प्रेक्षकांना उद्याच्या भागात अंगणातच बघण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि आता गायत्रीनं तिथे एंट्री घेतलेली आहे आणि ती स्वतःची ओळख करून देते की मी या घरची मोठी सून आहे आणि आई आमच्या ज्येष्ठ आहेत, तर त्यांनी मला न विचारता मला न सांगता हा बघण्याचा कार्यक्रम केला आहे. आणि आता बघूया पुढे काय होतंय ते. गार्गीचं आणि तेजसचं लग्न जुळतंय आणि मानसी आणि रणजितचं जुळतंय. या दोघी सगळ्या एकदम एकमेकांच्या समोर येतात आणि मानसी आणि रणजितचं नातं किंवा मानसी रणजितला समोर बघून नेमकं काय रिॲक्शन देते आणि गायत्री इथे नवीन आता काय घोळ घालते ते बघण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. इंटरेस्टिंग ठरणार आहे, ट्विस्ट येणार आहे मोठा. बघूया काय होतंय ते.